वय तेहतीस, उंची पाच फूट सात इंच, डौलदार शरीरयष्टी, मान मात्र छोटीशी, ताकदवान दंड मात्र हात नाजूक, काळेभोर बोलते डोळे अशा व्यक्तिमत्वाने म्हैसूरचे सूत्र हाती घेतले. ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारले, गुलामगिरीला नाकारले आणि टायगर ऑफ म्हैसूर होण्याचा मान पटकवला. एक शक्तिशाली योद्धा, सुशिक्षित माणूस आणि विद्वान शासक. एवढंच नव्हे तर नवीन सिक्का प्रणाली, कॅलेंडर आणि भूमी राजस्व प्रणाली भारतात आणणारे tipusultan. म्हैसूरचे शासक असलेले tipusultan यांचं अनेक रूपात स्मरण केलं जातं. सत्ता स्वीकारण्यापर्यंत टिपूला भारतातील सर्वात काबिल आणि बहादूर सैन्य कमांडर म्हणून गणलं जात होतं. तर दुसरीकडे टिपू सुलतानच्या धार्मिक धोरणावर इतिहासकारांची वेगवेगळी मते आहेत. एका ठिकाणी इतिहासकारांनी त्यांच्या मंदिरांना दिलेल्या अनुदानांचा उल्लेख केला आहे, तर त्याचवेळी दुसरीकडे असे काही इतिहासकार देखील आहेत जे टिपू सुलतानला असहिष्णू आणि क्रूर राजा मानतात. tipusultan हे एक असं नाव आहे ज्याच्यामुळे भारतीय इतिहासाला एक नवं वळण मिळालं आणि अजूनही या नावावर राजकारण आणि वादविवाद होतच असतात. नुकतीच अशीच एक घटना baramatiतून समोर आली आहे. चला पाहूयात नेमका काय आहे हा प्रकार. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात awazmarathi. घटना सुरू होते जयंतीच्या मिरवणुकीच्या परवानगीपासून. टिपू सुलतानच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्याची परवानगी मागण्यात आली होती, मात्र baramati पोलिसांनी ती कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत नाकारली. त्यामुळे ही घटना उच्च न्यायालयात पोहोचली. यावर baramati पोलिसांना मुंबई उच्च न्यायालयाने चांगलेच फटकारले. टिपू सुलतानची जयंती साजरी करण्यावर बंदी आहे का असा सवाल करत मिरवणूक काढण्यापासून पोलीस कोणालाही मनाई करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलं आहे. तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असून याचककर्त्यांच्या अर्जावर निर्णय घेण्याचे निर्देश न्यायालयाने पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. आता पाहूयात नेमकं काय घडलं होतं. एम I am पक्षाच्या वतीनं मिरवणुकीचं नियोजन करण्यात आलं होतं, परंतु baramati पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचं कारण देत परवानगी नाकारली. या प्रकरणी पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष फयाज इलाही शेख यांनी ॲडव्होकेट तपन धत्ते आणि ॲडव्होकेट विवेक आरोटे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी करण्यात आली. तेव्हा याचककर्त्यांतर्फे खंडपीठाला सांगण्यात आलं, न्यायालयाच्या सूचनेनुसार याचककर्त्यांनी चोवीस किंवा अठ्ठावीस डिसेंबर रोजी शहरात मिरवणूक काढण्यासाठी नऊ डिसेंबर रोजी baramati शहर पोलिसांकडे अर्ज केला होता. मात्र अकरा डिसेंबर रोजी पोलिसांनी हा अर्ज फेटाळून लावला.
यामुळे पोलीस प्रशासनाच्या या वर्तणुकीवर खंडपीठाने नाराजी व्यक्त केली आहे. आता या सगळ्या प्रकरणावर न्यायालय काय म्हणालय, चला पाहूयात. पोलिसांचे काम कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आहे. पोलीस मिरवणुकीचा मार्ग बदलू शकतात, इतकेच नव्हे तर त्यांना अटी शर्तीही घालू शकतात, परंतु अशा प्रकारे मिरवणुकीला बंदी घालणं हे चुकीचं आहे. या प्रकरणासंदर्भात अधिक जाणून घेण्यासाठी कोर्टात काय घडलं पाहूयात. एम I am पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष फैयाज इलाही शेख यांनी मुंबई उच्च न्यायालयात baramati पोलिसांनी टिपू सुलतानच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीला परवानगी नाकारल्यामुळे या विरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी दरम्यान न्यायालयानेही पोलीस प्रशासनाला चांगलंच सुनावलं आहे. न्यायमूर्ती म्हणाले, पोलीस हे मिरवणुकीचा मार्ग ठरवू शकतात, पण मिरवणूक कुठे घ्यायची हे पोलीस ठरवू शकत नाही. मिरवणुकीदरम्यान कोणतीही अपमानजनक भाषा किंवा कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा घडला तर त्यावर कारवाई करा, पण पोलीस प्रशासन मिरवणूक काढण्यापासून रोखू शकत नाही. टिपू सुलतानच्या मिरवणुकीबद्दल पोलीस प्रशासनाने मिरवणूक खाजगी भागात करावी, baramati सारख्या हिंदू बहुल भागात करू नये असे आदेश दिले होते. यावर शेख यांचे वकील यांनी मिरवणूक नाकारण्याच्या निर्णयाला विरोध केलाय. त्यांनी सांगितलंय की या देशाच्या संविधानावर राणी लक्ष्मीबाई आणि त्याचबरोबर tipusultan या दोघांचेही फोटो आहेत, त्यामुळे या मिरवणुकीला विरोध नसावा. अतिरिक्त सरकारी वकील क्रांती हिरवळे यांनी सांगितलंय की अशा रॅलींवर कोणतीही बंदी नाही, मात्र काही गटांच्या विरोधानं आणि गेल्या वर्षी अशाच प्रकारच्या रॅली दरम्यान तणाव निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी काही कडक शर्ती लागू केल्या आहेत. या प्रकरणाबद्दल एस पी पंकज देशमुख यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा केली. तेव्हा बोलताना त्यांनी baramati हिंदू बहुसंख्याक असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात असुविधा निर्माण होऊ शकतात असा उल्लेख केला. मात्र यावर मिरवणूक योग्य रीतीने पार पाडावी म्हणून न्यायालयाने एम I एमच्या प्रतिनिधींशी चर्चा करून रॅलीसाठी मार्ग ठरवण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला दिले आहेत. तेलंगणा येथील आमदार टी राजा सिंह यांनी अशाच कार्यक्रमासंदर्भात कडक शर्तींनुसार कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी मागितली होती. त्यामुळे न्यायमूर्ती डेरे यांनी त्यांच्या प्रकरणाचा उल्लेख करत त्या प्रकरणात कोणत्याही उल्लंघनावर कायदेशीर कारवाई करण्याची परवानगी पोलिसांना दिली होती. तेव्हा आताही सार्वजनिक अधिकार आणि सुरक्षा यामध्ये संतुलन राखण्यासाठी अशाच प्रकारची पद्धत स्वीकारण्याची शिफारस कोर्टानं पोलीस प्रशासनाला केली आहे. कोर्टाने प्रशासनाला सांगितलंय की मिरवणुकीला अशी कुठल्याही प्रकारची बंदी घालता येणार नाही. शर्ती लागू करा, मार्ग ठरवा, पण चोवीस डिसेंबर रोजी मिरवणूक आयोजित करण्याची परवानगी द्या.
गेल्या वर्षीच्या रॅलीला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलच्या सदस्यांनी विरोध केला होता. या विरोधामुळे तणाव निर्माण झाला आणि क्रॉस एफ आय आर दाखल करण्यात आल्या होत्या. यंदा मात्र कोर्टाच्या हस्तक्षेपामुळे आता एक समाधानकारक मार्ग शोधण्यात आला आहे. परंतु यावर अजून सतरा डिसेंबरलाही सुनावणी होणार आहे. तेव्हा आता नेमकं काय घडेल आणि मिरवणूक शांततेने होईल का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर घडलेल्या या प्रकाराबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आमच्यापर्यंत कमेंटच्या माध्यमातून नक्की पोहोचवा. आणि सतरा डिसेंबरला नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Awaz marathi. धन्यवाद.